नमस्कार, मी Ramesh Kamble, C M academy founder member. मी आज वेगळ्या विषयावरची चर्चा करण्यासाठी आहे. वेगळा म्हणता येणार नाही, तो आपल्या सर्व जीवाभावाचा विषय आहे. मी अनेक ठिकाणी फिरलो, अनेक अकॅडमी पाहिल्या, पण एन डी एसाठी अशी प्रॉपर अकॅडमी कुठली नाही आहे आणि त्या संदर्भातच मी सी एम अकॅडमीमार्फत थोडासा ॲनालिसिस करायला सुरुवात केली आणि ह्याचीच आपण आज सखोल अशी चर्चा करणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे एन डी ए म्हणजे काय, नंतर एन डी एमध्ये इलिजिबिलिटी काय पाहिजे मुला मुलींसाठी, नंतर त्याचं प्लॅनिंग कसं करावं, त्याचे फायदे काय आहेत, एस एस बी इंटरव्ह्यूमध्ये आपल्या विद्यार्थ्यांचा ड्रॉपडाऊन जास्त आहे का आणि तो कसा कव्हर करू शकतो, या विषयाची चर्चा करण्यासाठी मी <clears throat> आपल्या प्रदीर्घ अनुभव आर्मीमध्ये घालवलेले, म्हणजे अठ्ठावीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असलेले रिटायर्ड ज्युनियर कमिशनर ऑफिसर, जे आपल्याच जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, ज्यांनी सात विद्यार्थ्यांना ऑफिसर बनवण्यामध्ये मोलाचं योगदान केलेलं आहे, अशा कोल्हापूरच्या सुपुत्रांना मी इथं आमंत्रित करतो, सुभेदार शरद शेटके यांना. नमस्कार, जय हिंद sir.
Thank you sir, thank you very much. Jai Hind.
जास्त वेळ न घेता मी शरद शेटके सरांना विनंती करतो की ह्या नवीन चर्चेला आपण सुरुवात करावी. शरद सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा फार प्रदीर्घ मोठा अनुभव आहे अठ्ठावीस वर्षाचा, म्हणजे आर्मी म्हटलं की discipline.
Correct.
N D A म्हणजे काय? सगळ्या मुलांच्या आईवडिलांच्या सगळ्या ठिकाणी एन डी ए मला करायचा, एन डी ए, पण एन डी ए म्हणजे नेमकं काय, इथपासून आपण सुरुवात करू.
ओके, सगळ्यात पहिल्यांदा मला तुम्हाला सर thank you म्हणायचं आहे. तुमचं जे इनिशिएटिव्ह आहे खरोखरच खूप कौतुक करण्यासारखं. मी रिटायर्ड झाल्याचा जवळजवळ दीड वर्ष झाले रिटायर्ड झालो. रिटायर्ड झाल्यानंतर तुम्ही जसं सांगता त्या पद्धतीनं भरपूर शाळेच्या वरती जाऊन आलो. त्या ठिकाणी सेकंड इनिंग मला करायची होती. आर्मीमध्ये ज्या वेळेला होतो त्यावेळेला कोचिंग द्यायचो, मुलांना तयार करायचं. जसं तुम्ही सांगितलं की सात विद्यार्थी झालेले आहेत, तर त्याच्यामध्ये पाच विद्यार्थी जे आहेत ते मी विदिन आर्मीमध्ये असतेवेळी झालेले आहेत, दोन आर्मी म्हणजे रिटायर्ड झाल्यानंतर झालेले आहेत.
आणि या गोष्टीचा जो मग अनुभव मला होता तो मला माझ्या जिल्ह्यामध्ये द्यायचा होता. मग मी विचार केला की एखादी इन्स्टिट्यूट किंवा शाळा जॉईन करूया. आणि ज्यावेळेला मी सर्च करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये किंवा आउट ऑफ कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्पेसिफिकली ज्यावेळेला मी शाळांना व्हिजिट केली सर, त्यावेळेला माझ्या लक्षामध्ये एक आलं की फक्त ॲडव्हर्टाइजमेंट होते प्रत्येक ठिकाणी.
<laughs> बरोबर.
आमच्याकडे एन डी एची फॅसिलिटी आहे, आमच्याकडे सी डी एसची फॅसिलिटी आहे, ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे, पण बेसमध्ये त्या ठिकाणी काहीही नाही.
बरोबर.
मग अ, अशा वेळेला एक गोष्ट लक्षात आली की अ, नाही आहे की आपण फक्त इथं जर अडकून पडलो तर काही उपयोग नाही आहे. आणि मोस्ट ऑफ देम ते फक्त बिझनेस ओरिएंटेड आहेत.
हम्म. अच्छा.
लाखोची फी येत आहेत आणि रिझल्ट तितके नाही.
बरोबर. बरोबर.
मग ही गोष्ट ज्यावेळेला माझ्या लक्षात आली त्यावेळेला मला असं वाटलं की आपल्याला ग्रासरूट लेवलवरती काहीतरी केलं पाहिजे.
बरोबर.
मग ग्रासरूट लेवलवरती करते वेळी मी मग थोडंसं एक प्रयत्न केला सर. मे मध्ये माझ्याकडं गडहिंग्लजच्या भागातले एक सुतार सरांचा फोन आला आणि त्यांच्या मुलाला, मुलगा त्यांचा इंजिनिअरिंग केलेला होता, त्यांच्या मुलाला एस एस बीचा फेस करायचं होतं जूनमध्ये.
हम्म.
त्यांनी रिक्वेस्ट केली, सर असं असं आहे. मग मी त्यांना सांगितलं की सर, मी एका मुलांना नाही शिकवू शकत, त्याच्यासाठी आणखी काहीतरी मुलं वगैरे लागतील. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं, ठीक आहे सर, मी प्रयत्न करतो, तुम्ही प्रयत्न करता. मी प्रयत्न केला सर. मी प्रयत्न केल्यानंतर सिविक फाउंडेशन जे आहे ते माझे मित्र रविकांत उपाध्याय सर आहे, आम्ही म्हणून एक प्लॅन केला की एकवीस दिवसाचं फ्री ऑफ कॉस्टमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातल्या मुलांना किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या मुलांना जी काही येतील त्यांच्यासाठी आपण free of cost S S B competitive एक्झामच्यासाठी प्रिपरेशन्स आपण करूया म्हणून.
हम्म. हम्म.
आणि सर, खूप आनंद वाटेल मला, त्याच्यामध्ये चोपन्न मुलांनी सहभाग घेतला होता.
ओके.
आणि दोन मुलं, सुतार सरांचा मुलगा, आणखी एक जय जो श्री म्हणून आहे सोलापूरचा, त्याची मम्मी जे पोलीसमध्ये पी एस आय पदावरती आहे, तो सोलापूरहून आला होता सर.
हम्म. हम्म.
श्री आणि प्रथम सुतार सरांचा मुलगा, हे दोघेही आठ जूनला जालंधरला गेले होते. फर्स्ट अटेम्प्टमध्ये स्क्रीन इन झाले आणि that was a big achievement in the history of Kolhapur की पहिल्यांदा मी एक प्रयत्न केला, एकवीस दिवसांच्या एक छोट्याशा कालावधीमध्ये या मुलांना घडवण्याचा प्रयत्न केला आणि पहिल्याच.